बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Degloor.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आपल्याला एक महत्त्वपूर्ण बातमी देणार आहोत. आज आपण पाहू शकता मुखेड तालुक्यात जे ले होऊ घातलेला लेंडी प्रकल्प आहे, त्या प्रकल्पातील जे बुडीत क्षेत्रात गाव जाणारा पहिला टप्पा रावणगाव, ते या ठिकाणी पाहू शकता खानापूर गावठाण या ठिकाणी त्यांना पुनर्वसन देण्यात आला होता. आणि आज जे या ठिकाणी एक रिकामी भूखंडाची जागा होती, त्याच्यावर बेघर असलेले रावणगावातील काही व्यक्ती या ठिकाणी खानापूर पुनर्वसन या ठिकाणी त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे आणि त्यांचा विषय काय आहे ते जाणून घेण्यासाठी आज एन सी एन या ठिकाणी दखल घेण्यासाठी पोहोचलेले आहेत. आज आमच्यासोबत संपूर्ण या ठिकाणी अतिक्रमण केलेले जेवढे या ठिकाणचे सोळा भूखंड प्लॉट आहेत त्याच्यावर अतिक्रमण करणारे सर्व व्यक्ती या ठिकाणी उपस्थित आहेत. जाणून घेऊया त्यांची काय व्यथा आहे आणि त्यांची काय अडचणी या ठिकाणी निर्माण होत आहे. साहेब, आपण या ठिकाणी अतिक्रमण करण्याचा विषय काय आणि अतिक्रमण कशामुळे करण्यात आला?
मी राहणार मोजे रावणगाव, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. मी जन्मल्यापासून मोजे रावणगाव येथे राहत होतो. आज माझी वय पन्नास वय वर्ष होत आहे. मला तिथं पहिले म्हणले की सर्वे करताना इथं तुमचं लग्न झालं नाही म्हणून त्यावेळेस डावळाडावळ केले, यादीमध्ये नाव आले आलं नाही म्हणून प्लाट तेव्हा त्यावेळेस भेटले नाही. नंतरच्या दोन हजार बारामध्ये प्लॉटिंग अटप केले इथं. त्या प्लॉटिंगमध्ये बेघरचे त्यानं म्हणले बेघर असले ते घ्या म्हणून सर्वे केले, नाव नोंदले.
ज्या वेळेस ज्या, ज्या लोकांचे गावातले खातेदार होते ज्यांना भूखंड भेटलं, तुम्ही खातेदार नसल्यामुळं तुम्हाला त्यावेळेस भेटलं नाही, तर तुम्हाला या ठिकाणी बेघर म्हणून एक नवीन कायद्यामध्ये तरतूद करून तुम्हाला देण्यात येईल अशी आश्वासन देण्यात आलं होतं.
हां बे हां
त्याच्यानंतर तुम्हाला जिल्हाधिकारी किंवा पंचायत समिती, तहसील कार्यालय त्या ठिकाणी आपली दखल घेण्यात आली का? आपण याच्यासाठी वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहात का?
वेळोवेळी पाठपुरावा केला. उपोषण एरिकेशन ऑफिसच्या पुढे उपोषणला बसले. एरिकेशननं पत्र व्यवहार करून कलेक्टर साहेबापस्तर गेले. डोंगरे साहेब होता त्यावेळेस. डोंगरे साहेबांना म्हणले, सरपंचाला बोलले की किती प्लॉट रिकामी आहेत म्हणले, तर मग त्यानं म्हणले शंभर दोनशे रिकामी प्लॉट आहेत म्हणले कलेक्टर साहेबांना. मग त्याला म्हणले सरपंचाला ह्याला दाखवून द्या, नंतर आम्ही ते करून घेत्या, रिकामी प्लॉटमध्ये बसवा म्हणून म्हणले होते. ते डावळा डावळा आज उद्या आज उद्या म्हणजे हे नेते लोक आपले काही विरोधी पक्षामध्ये विरोधमध्ये आम्हाला आजपस्तर असंच ठेवलेले आहे. त्यावेळेस आम्ही बघून बघून पत्रव्यवहार उपोषण करून आज आम्ही येऊन ह्या रिकामी प्लाटमध्ये येऊन बसलेले आहोत. इथं
नाही, आज या ठिकाणी जे अतिक्रमण करून आपण बसलेले आहोत, या ठिकाणी दखल घेण्यासाठी शासनाचे कोणते अधिकारी कर्मचारी उपस्थित झाले होते का?
कोण कोणी बी आलं नाहीत आजपस्तर, अजून कोणी बी शासनाचे लोक कोणी आलं नाही, कोणी आम्हाला भेटलं नाही, काही म्हणलं नाही.
आता याच्या पुढची भूमिका काय असणार आहे?
आम्हाला इथंच पाहिजे, ह्याच जागेवर राहणार आहोत. आम्ही आज जन्माल्यापासून आमचं तळ त्या- त्या गावात राहत होत्या, तेच गाव म्हणून आम्ही ह्या जमिनीवर इथंच राहणार.
एकूण किती भूखंड रिकामी आहेत आणि या भूखंडावर किती लोकांनी अतिक्रमण केले?
ह्या भूखंड सोळा आहे तिथं रिकामी प्लॉट सोळा आहे, तर सोळाचे सोळा बसलेले आहेत. आता त्याच्यामधून शासनानं ते चौकशी करून रस्त्याला प्लॉट नावावर करून द्यावं, आमची इच्छा आहे.
आपण ह्या ह्या ठिकाणी बसल्यानंतर काही निवेदन देण्यात आलं का? आम्ही या ठिकाणी अतिक्रमण करून रिकामी जागा शासनाची असल्यामुळे आम्ही या ठिकाणी बसत आहोत.
आता देवता आज उद्या दोन चार दिवसामध्ये देऊन टाकून देऊ. आम्ही पहिले म्हणल्या की तर आम्ही आम्हाला द्या
आता इथून
अगोदर दिले होते की
द्या म्हणून केल्या, आता येऊन हे केलं. आता नि निवेदन अगोदर दिले, आम्हाला प्लाट द्या म्हणून दिले, अतिक्रमण करतो म्हणून दिले.
निवेदन अगोदर दिले होते ना. हां.
आम्ही या जागी येऊन बसल्या, आता देऊच निवेदन.
बंद.
मेरा नाम एजाज यूसुफ खान पठान. हमारे बचपना चले गया, हमारा माँ का बचपना चला गया, अभी तक कुछ भी नहीं दिए. बेघर में दे तुम दे तुम बोल के खाली आशा रखे, हमारे को ऐसा ही रखे, हमारे को यहाँ से उठने का नहीं, यहीं बैठने वाले हम. क्या है तो तुम्हारे तरफ.
साहेब, मला कमीत कमी आठ नंबर उतार्यावर नाव आहे, तीन सत्तर नाही भेटले. दुसरी गोष्ट म्हणजे अ, अवॉर्डमध्ये नाव आहे, सर्वच आहे. आता हे वय झाली तरी आतापर्यंत प्लॉट नाही, तीन सत्तर नाही, म्हणून मी या जागेवर कब्जा करून बसलेलो आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकता, जेवढे नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांनी अतिक्रमण करून पुनर्वसन खानापूर या ठिकाणच्या भूखंडावर या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे आणि त्यांची अशी मागणी आहे की ते गेल्या पन्नास ते साठ वर्षापासून गावात स्थायिक असून त्यांना शेत घर पहिलेपासून नसतं नव्हतं, तर ते खातेदार नसल्यामुळे त्यांना त्यावेळेस भूखंड भेटलेला नाही. आता ते बेघर आहोत, आम्हाला बे घर पाहिजे. गावात ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी त्यांचं घर आहे, परंतु त्यांना नमुना नंबर आठला नोंद नसल्यामुळे त्यांना भूखंड भेटलेला नव्हता. तर आज ते या ठिकाणी म्हणतात की गावात घर असून पुनर्वसनमध्ये भूखंड नसल्यामुळे आता ते आम्ही जाणार कुठं? आता त्वरित त्या ठिकाणी कामाला सुरुवातसुद्धा करण्यात आली आहे लेंडी धरणाची आणि पाणी काही दिवस काही दिवसामध्ये अडवण्यात सुद्धा येईल. तर आम्ही आमचं कुटुंब जावं कुठं? त्याच्यासाठी त्या लोकांनी या ठिकाणी अतिक्रमण करून जे उर्वरित जागा जे भूखंडाची सोडण्यात आली होती त्या भूखंडावर त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. त्यांची विशेष मागणी आहे की त्यांना काही करून ही भूखंड त्यांनाच वाटप करण्यात यावं, अतिक्रमण नाही, ते हक्काची जागा आहे असं ते या ठिकाणी म्हणतात. कॅमेरामॅन उमांतसोबत मी Isaac Patel, N C N news T V Deglur.